या पुरीचं आवरलं की नाही काय ना अजून? काय करते ए पुरी, आवरले का?
हा, आवरू राहिले.
मग आवरला, काय करू राहिले आता?
हे कपडे टाकी ना.
हा, कपडे टाक, आवर घे, जे कुलूप लावून घे, चल.
तुम्ही तर पिशी पिशी नाही काढली का बाहेर?
आता पिशवी तो कुठे ठुली? त्याचा माले कपडे घेतले का?
मग तुम्ही अजून काढलंच नाही का?
माल जर्किंग घे हा.
झालं, तुम्हाला काढून ठेवा लावलो तुम्ही दारा. निघा आता, चला आता सतरा टाइम मागे नका येऊ बरं.
आणि तो पावरा कुठे?
ते तिकडे मिरच्या कुठं राहिले.
मिरच्या?
हा.
मग तो कुणाला सांगितलं का?
हा.
बर बर, मग त्याला आता ना एक कर, त्याला बोलून घे, कुलूप लावा लागेल.
हा. कुलूप नका लावू.
मग?
ते येतील ना.
अरे त्या पावराच्या भरवशावर नको तू, असं कुलूप लावा लागेल.
मग तुम्ही कुलूप गावसा, मी बोलून आणते त्यांना.
हा, मी त्यावर कुलूप गवशितो.
हो मग.
हा, तू त्याला बोलणार हा. ते मागच्या वेळेस त्याने असंच केलं माहिती का?
हा तुम्ही
कुलूप लावा, आपण गेलो यात्रेला का, आणि ते कुलूप लावलं ना, दोन तीन दिवस लागले आपल्याला.
काय? हा. हा.
अरे ते पाहुणं कुठे मुक्कामी राहिलं दोन दिवस, दरवाजा घरातून घुसून कोणी काही घेऊन गेलं माहिती ना.
त्यांनी तर मग मेकअप सामान पार वाटोळ केलं होतं.
हा, सांग बरं मग आता आता या काय बाय माणूस आहे का लावायला पाहुणा?
काय दिलं असेल कोण, जाऊ द्या.
कोणाला दिलं असेल?
हे आले त्यांना बोलून, तुम्ही पातावर कुलूप वा.
हा. हा, वय लवकर, मी कुलूप पाहतो.
आईला मिरच्या सुकायला लागल्या बरं का. याला ना औषध बिवषध मारावं लागतील. आईला आनंद झालाय डोक्याला. आईला याला तर मिरची नाही आली एक कधी अजून.
हो. अ तुम्ही काय करू राहिले?
ए बाबू. काय नाही, तू तर परत नटून थटून आली हा.
हा म्हणून कुठे का?
मग भारी दिसती ग.
हो ना.
मग कुठं?
मी चालले गावाला.
मग चाल ना, निघू ना.
कुठं निघून?
गावाला.
नाही, तुम्ही नका येऊ.
मी नको येऊ?
नाही.
म्हणजे?
दादा आणि मी चालले.
दादा आणि तू गावाला कुठं चालली?
अ, चालो जत्राला.
आता काय लहान राहिली का दादा संग जत्रेला जायला?
हा मग.
माझ्यासोबत जत्रेला यायचं, दादा संग काल जाती? हा.
हम्म. नाही.
काय तिकडं काय पाहती?
अहो भेंड्या पाहतो ते, म्हणलं जाईल तुम्हाला करून जातानी.
म्हणजे?
चला घरी चला.
अगं कुठं चालली तू? मला काय कळा ना बघ, काय बोल राहिली.
तुम्ही घरी तर चला, तुम्हाला सगळं कळलं. तुम्हाला लय मी कशी दिसते?
लय भारी दिसती.
तुमच्या आईने घेईल साडी घातली आज, म्हटलं जाऊ घालून.
आयला लय भारी दिसते आयला, वाटतच नाही लग्न व्हायला हा.
हे म्हणजे?
म्हणजे असं वाटत एकदम कबरी बांडी पोरे.
ती नाही म्हणत त्याला, कवळी बांधी पोर म्हणते.
मग? अगं हा तेच, लय भारी दिसती काही म्हण पण हा.
चला, एका बुक्कीची बी नाही तुम्ही.
ए बाबो.
बरं मी काय म्हणते, आता मी दादा सांगा चालेल, इकडे तिकडे हिंडू नका, वावरा का लक्ष द्या.
हा. ए तू गप्प बस, जाऊ बिऊ नको, मला यायचंय जत्रेला मग.
नाही नाही हो, दादा नाही नेणार.
दादा का बरं नाही येणार? आता लग्न झालंय, सोबत हिंडू मस्त पाळण्यात बसू.
हा?
मग?
मी पाण्यात बसतच नाही कधी.
मग गोळा खाऊ तिकडे जाऊन,
गोळा तर आपल्या इकडे भेटतो.
मग आईस्क्रीम चोखू तिकडे जाऊन.
तुम्ही चोखा मारण्या सवय.
अरे काय मग मग काहीतरी करू ना जत्रेला जाऊन. मी घरी घाल एकटा राहू पळ.
अहो मग आपली जनावर कोण पाहिजे बरं?
जनावर काय जनावर आयुष्यभर जाणार.
एक तर माझ्या गाईला काय झालं तर मला सहन नाही होत, तुम्हाला माहिती ना.
मग तू इथं थांब, दादाला जाऊ दे ना जत्रेला, आपण दोघं मस्त गाय सांभाळू.
नको नको नको, मग नको, ते परवडायचं नाही. मी दोन दिवसात आजारी होईल.
कस काय आजारी होशील?
मी त्या गायचं करायला येणार नाही. एक तर तुम्ही घर राहिले का मलाच मरावं लागत आहे तिकडं.
आता गायचं करील ना मी.
हा थोडा दादा पहिले काय म्हणत,
लग्न होईल एवढं लाजती का?
दादा काय म्हणलं, काय दिवसा ढवळ्या का?
अरे काय रात्री काय करू नाही देत.
केव्हा जाऊन बसले तिकडे वावरामध्ये काय करते? अरे काय आता टाइम झाला,
आलो ना, काय जाऊन बसले जाऊन बसले करत्या.
काय जाऊन बसते काय किती टाइम झाला तुला?
अहो भेंड्या पाहत होते, म्हणले यांना भाजी करून जाईल भेंडीची.
अरे इकडेच किती टाइम झाला निघायला आपल्याला.
अहो हा ना दादा, तुम्ही कुलूप गावासला.
हा अरे काय ते सगळं पाहिलं इकडे तिकडे.
ए काय कुलूप बिलीप नका गाऊ, कुलूप काय लागत आहे?
अरे कुलूप लावून जायचं होतं पाहुणे आम्हाला.
मग मी कुठं राहू?
तुम्ही एका इकडे गोट्यात झोपायचं आता रात्रीचं.
ओ गोट्या भेटत नाही, मी येतो जत्रेला. मग कुलूप हे घे लावून, कुलूप लावून घे.
काय
काय मी येतो ना जत्रेला तुमच्या संग.
तुमचं काय काम आहे जत्रा?
आणि तुमचं काय काम आहे?
अहो इकडे ये राखा जोकार लागेल, जनावर सुटलं रुटलं, हा, पाणी भरायचं अजून आपल्याला. हा?
अहो मग भरता येईल ना पाणी जत्रेवरून आल्यावर.
अहो मग गाय ना कोण बघल, गाय ना कोण बघल?
कोण मग तू थांब, आपण दोघं इथं काय सांभाळू.
मी नाही थांबणार, मला जायचंय.
मग दादाला थांबव जोडीला.
कोणाला, तुम्हाला का?
हा मग असं राहत आहे का?
मी एकटी जाऊ का बोमट्या मारीत?
मग मी येतो ना जोडी, दादाला इथं राहू दे.
अहो तुम्ही एकटं झालं ना तर यात्रेला आम्ही आले हो.
अहो एकटं काय मजा येते का यात्रेला? का आला तुम्ही आले हो?
मग तुम्हाला सगळंच लागत का?
मग संगत पाहिजे. आता दादा तुमचं वय राहिलं का पोरीला घेऊन येतात ते?
अहो पोर पोरीला दाखवलं पाहिजे बापानं.
मी मी दाखवितो ना, काय तिला पाहिजे असेल ते दाखवील ना मी.
हा? हा, तुम्ही काय दाखवणार आहे? हा मग काही बोला त्या.
आता ज्या मासा होते तुम्हाला काय माहिती, दादाला माहिती मला कशाची भीती वाटते कशाची नाही.
आता सोबत हिंडल्यावर कळेल ना हिला काय आवडत काय नाही.
अहो अहो बाप पोरीला जर स- अं, इकडे तिकडे तीर्थाच्या ठिकाणी घेऊन गेले ना, आंघोळ केली तर ती मांग डोक्यावर पाणी घाली, मावाले कपडे धुई, हा तेच पुण्य काम येईल तिला. हा?
तुम्ही काय करणार माझ्या दादाचं?
तुम्ही काय करणार आहे?
म्हणजे मी घरीच राहू एकटा?
आणि मग
अहो नाही हो दादा, मग मी घरी एकटा काय करू इथं?
तुम्ही रात्री जा ना उसाला बाहेर द्यायला, घरी कोण थांबा त्या?
यायला म्हणजे बारा इथं जिंदगी गेली मावाली, परत बारे द्यायला लावी आहे.
मग तुम्ही काल आणले जावाई करून आम्ही इकडं?
काय बारे द्यायला गडी आहे का मी तुमचा?
मग मला होत तुम्हाला काल आणला असतं इकडं?
अहो काय दादा, मग बायकोला इथं राहू द्या ना माझ्यासोबत.
अहो
नाही नाही, मी नाही राहणार घरी, मला जायचंय.
अहो ते उरवली ती, जाऊ द्या येऊ द्या.
मग मला यायचंय, मी येऊ राहिलोय.
आता देवधर्म होतील नंतर तुम्ही काय ते करत्या?
मी करील ना देवधर्म.
आता मीच दाखवेल तिला सगळं, मग आता काय करत्या?
अहो मी दाखवील म्हणतोय ना तुम्हाला, तुम्ही का बरं ऐकते नाही असं?
झालं तुम्ही ना पुढचेच बोला तेव्हा पाहुणे मला आहे ना जास्त लय राग येतो तुमचा.
काय राग येतोय असं थोडी.
हा
मग काय मी बायकोला देतो काढून, मी एकटा बसतो घरी आलो का हो?
तुम्ही जोडीदार आहे सगळं जा.
मला याच्यासाठी जावई करून आणलंय का तुम्ही? हा हा काय मला परत गाड्याचे बत्तर तुम्ही हे करून टाकलंय. हा
अहो तुम्हाला गडी म्हणून वा- वापरतच नाही ना आम्ही.
गाडी म्हणून नाही, मग हे काय तुम्ही मस्त नाटाफाटा करून चालले जत्रेला, मी आहेच काम करायला.
काय हो तुम्हाला मी नटाफटा केला आव- आवडत नाही का मला?
कोणाला? मग मग मला बी करायला पाहिजे ना, मला वाटत नटाफाटा करावा, बायको संग हिंडावा असं थोडी हे काय दादानी पावडर लावली मग का दादा बाई आहे का?
तुम्ही काय बाई माणूस आहे का?
अहो तुम्ही हे करा, आम्ही आलो का दोन तीन दिवसानं, मग तुम्ही तुमच्या मित्रांसंग जा ना कुठं.
अहो मित्रासंग काय करता येतंय का बायको सोबत फिरायला?
म्हणजे अहो जे मित्रासंग करता येईल ना ते बायको संग नाही करता येत यार ठेवा.
अहो काय दादा काय बोलत आहे, बायको सोबत मजा आहे फिरायला.
हा बाहेर गेला माणूस काही करत माहिती आहे ना.
अहो ते तुम्हाला सवय असेल दादा, मला तसं नाही, मला मा बायकोच आवडती
हे पाहुणे नाहीच ऐकायचं. हे आजकाल तुम्ही दोघं जाते का? मी थांबतो.
हा मग तुम्ही राहा घरी.
आम्ही आता काय पाहुण्या लयच हट्ट धरलाय.
ना. मग बरोबर आहे.
हे माय तोंडा पाडून राहील तुम्ही आहे ना.
काय तोंड मग बरोबर आहे, तुम्ही चालले जत्रेला.
अहो पण मग तिथून पुढे आम्हाला आत्या का जायचं होतं, आत- आत्यांना भेटायचंय दादांना.
जाईल ना दादा ना आत्याकडे जाता येईल नंतर पाठवू.
तुमच्याकडे पैसे आहे का? पैसे आहे का?
नाहीये पैसे माझ्याकडं.
हा, पैसे कोण देईल तुम्हाला मग जायला?
का आला तुम्ही द्या ना पैसे, म्हणजे घ्या आता.
हा मग
मग काबड कष्ट घ्या, ते एवढे माल करून दिले, पैसे घेतले ना, आता पैसे नाही द्यायचे.
हम्म मी आता दुसऱ्या कोण घेतले उसने यात्रेपुरते.
अहो काय खोटं बोला द्या, एवढे पैसे झाले कुठे गेले मग?
काचे आणि ते कर्ज फेडलं ते पा- पाहिलं का तुम्ही बँकेचं?
या मालाचे पैसे झाले ते काच कर्ज? अहो काय बँकेचं मला कर्ज वय करून आणलंय, लग्नाला रुपया खर्च नाही करेल, काच कर्ज?
बरं दादा मी काय म्हणते, तुम्ही यायपर्यंत आम्ही घरीच थांबतो, तुम्ही जाते मिरच्याला औषध मारून या जरा.
हा.
कोण मी?
तुम्ही या. आम्ही घरीच थांबतो.
ए नाही नाही औषध नंतर मारील मी.
बर
या पा आता या नको ते नको, आम्ही घरीच थांबतो ना.
हा
नाही नाही तुम्ही जाशाल सोडून, मला माहिती आहे.
नाही जाणार आम्ही. ए पुरी धर, ही पिशवी पिशवी दे ठेवून दे.
या बाबाला का विश्वास नाही.
तुम्ही चला मग माझ्या संग चला फवाराला.
कुठं? नाही मी झोपतो आता.
नाही नाही फवारू लागाल
मी
मी मी
चला.
टाकता साडी सोडून मी ड्रेस घालते, तुम्ही आले का मग जाऊ.
झोपतो. हा टाक सोडून वय.
इथं कुठं साडी सोडी तू आता?
हा इडा नाही हो, टाकू का दोन काय बोल राहिले
येणं नाही मधी,
मधी सोडी ती का? बर बर मग दादा तुम्ही बाहेरच बसा, ती घरात चालली ना, मग ती घरात
मी बाहेरच आहे ना मग.
दादा?
हा
हो तुम्ही जा गोठ्यामध्ये वा.
चालली राहू दे ना तिला का.
हा मी जातो गोट्यात.
हा जा वा, उचला हे बादली.
तुम्ही जा पंप न्या, तिला पंप ठेवेल पा नंबर झाडा खाली, आणि एवढं मारून घ्या मिरच्या औषध.
मी मी आलो बर का, मग आपण जाऊ.
हा जा. हा मी मला सांगा तुमचं कोणता ड्रेस घेऊ?
अं, घे ना लग्नाचा ड्रेस घे ना.
हा बरं जा.
हा
अंडर पॅन्ट नाही त्याची पाहुण्याची,
हा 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 हा
नको नको
आंघोळ करावं लागेल तिला.
हा हा जा. हो
तिला ओल पडेल, जत्रेत घेऊ ना नवी, पैसे द्या ना तुम्ही
मग दुसरे नाही काय?
हा ती वीस वाली घेऊ जा.
हा हा, चालू चालू घ्या वा.
बर का.
हा
हा आलो.
मी काय म्हणते तसं त्या खालच्या वावरात जा बर का.
हो नाही नाही मिरच्या फवारून येतो, मग जत्रेला टाइम होईल ना जायला आपल्याला.
हा बरं बरं या मिरच्या तर फावरून या तुम्ही तवर.
आलो बर का मी लगेच आलो.
हा जा दादा. मी काय म्हणते चला उठा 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 तुम्ही उठा.
तो तो वाटी डोकंच लावला आता, आता एक कर हे पुरी.
ते लईच उरावलं होतं, उठा ना.
हा जे कडे लावून दे, चल याच्या का पोहोच आता पाहुण्या का
हा चला उठा. ते एक तुम्हाला जाऊन देणार नाही, मला जाऊन देणार नाही.
हा
चला घ्या, घेतली की ती पिशवी, चला.
हा चाल पो. हा चल.
आयला झालं बा एकदाच फवारून बर का. आयला आता मस्त लग्नाचे कपडे घालितो, जातो मस्त पैकी. मस्त दोघं बी आईस्क्रीम चोखू. मला आईस्क्रीम चोखायला लय आवडती. त्या आईला लय दिवस झाले आईस्क्रीमच चोखेल नाही मी. मस्त मजा येईल आता. आरचे च्या आईला ए बाबो, हे तो दरवाजा लावून गेले, कुठे गेले काय माहिती राव. आईला गेले काय जत्रेला? ओ बाबो, आरचे, ए आरचे, आईला दिसना बा कुठं. गोठ्यात गोठ्यात असेल वाटतं बरं का. कपडे बाहेरच टाकून घे, गोठ्यात नाही बरं काही. आईला भो मला बरोबर यांनी टप्पा दिला रे. आईला मला म्हण मिरच्या फवारून ये आणि बरोबर जत्रेला नेऊन गेले. आईला यांचं किती करा बा, कमीच आहे यांना. आईला यांचे काम करा, घर जावई होऊन आलोय, मला पाठी द्या काम करायला, आणि स्वतः मस्त हिंडत आहे. मला खायला प्यायला काहीच देते नाही. आईला डोक्याला ताणच दिला राव यांनी. म्हटलं बायको जीव लावी तर बायको सुद्धा मला टप्पा दिला आणि गेली पळून दादा संग तिच्या.
ओ दाजी, का हो लय निवांत बसले?
काय रे?
का हो दाजी, काय गणगणित आहे एवढं टेन्शन मध्ये बसले तुम्ही?
अरे टेन्शन नाही रे, हे जत्रेला जायचंय. हे अर्चिन ते नेमके कुठे गेले? टाइम हो राहिला रे जायला. हा हा ते मिरच्या फवारून आलो.
फवारायला गेलते काय?
मग कसं परत दोन तीन दिवस जत्रेला जायचंय ना, मग फवारता नाही येणार.
हा का?
हे अर्च ते तिच्या कुठं मैत्रिणीच्या इथं जत्रा आहे, तिकडे जायचंय आता.
कोणत्या गावची जत्रा? आला, अवघड आहे बाबा तुमचं पण लय.
हायला ते कुठं नेमके गेले काय माहिती. दिसन तुला दिसले कुठं?
तुला एक सांगू का, मागाशी गेले ते, मला दिसले ते बसमध्ये, मी विचारलं.
हा कुठं? अरे ते नसतील रे का बस.
आहे मी चांगल्या ओळखीत, आता आम्ही लहानपणापासून सोबत खेळतोय, तू बाहेर गावचे तुम्ही, असं राहतंय का सांग बरं.
आईला बाबो, म्हणजे जत्रेला निघून गेले का?
मग तुम्हाला सोबत जायचं होतं का म्हणजे?
बस गेली का? अरे मग आर्चिन मी जाणार होते जत्रेला.
अरे घ्या म्हणजे आता.
आईला भो यांनी टप्पा दिला राव, आता मला लय हाल होतील माहिती का.
मला म्हण आम्ही चाललो, त्यांना म्हणा तिथं भाजी भाकरी करून ठेवली म्हण, खाऊन घ्या म्हण, गोठ्यात झोपा.
हा गोठ्यात झोपा. आईला यांना गडी बिडी वाटतो का रे मी?
हा
आईला घर जावाई करून आणलंय आणि गोठ्यात झोपा, गोठ्यात झोपायला म्हणजे असं आहे का?
आयला अवघड आहे मग तुमचं. जाऊ द्या मग, रातचा काय प्लॅन आहे?
आईला मी अहो काय रात्रीचा प्लॅन आहे इथं दिवसा मला तुम्हाला काय कळत का? आता रात्रीची सोय गेली, मला सगळं हाताने करावं लागेल आता.
चला पार्टी बिर्टी करू आता, ते काय सात आठ दिवस येते नाही, बसून निवांत.
ए बाबा सात आठ दिवस काय जत्रेला एवढं?
हाय चालू तुझं. आता गेले ते म्हण आम्हाला कुठं आत्याची इथं जायचंय का काय करायचंय, एवढे काय बोलले नाही, बसमध्ये बसले ते, बोल चालता चालता बोलले ते माशी.
आईला भो यांनी लय बाबा डोक्याला ताण दिलाय. आईला
कसं करायचं मग सांगा आता.
अरे मला रुपड्या नाही, नाईन्टीला पैसे दिले नाही मला यांनी.
मी आहे ना, चला चला, नका टेन्शन घेऊ तुम्ही.
तो का आहे का? तू पाचशील ना नक्की?
हा चला.
या आईला हे गेलं घेऊ चपटी चाल एखादी संत्राची.
कोणती घ्यायची?
ब्रँडेड पे.
ब्रँडेडला पैसे नाही बाबा.
मी आहे ना, चला तुम्ही काय टेन्शन घेता, चला.
आईला. ए, मरू दे भाऊ.
ये ये द्या ना ठेवून कुठं तरी आता.
हे मर रे रे तिकडे यायला यांचं घर गेलं तिकडे शेती गेली.
नाही नाही, असं ना करू, ठेवून द्या कुठेतरी छान हातानी परत.
अरे मरू दे रे, यांचं किती करा रे, यांना काही कदर नाही. माऊली जत्रेला एकटे नेऊन गेले.
मी मी म्हणतोय म्हणून द्या ठेवून, चला.
नाही रे मरू दे, चाल तू यायला मी आज धिंगाणाच घालितो मी यायला.
चला. काय?